नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली विधानसभा संघटक बंडू पाटील यांचा वाढदिवस डोंबिवली शहर शाखा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक राजेश कदम, नकुल गायकर, विवेक खामकर, सतीश मोडक, उमेश शेलार आदीसह अनेक मान्यवर कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सर्व मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत बंडू पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. बंडू पाटील हे नेहमी समाजामध्ये समाजकार्यामध्ये खूप सक्रिय असतात. नेहमी ते गोरगरिबांना मदत करत असतात. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या काही अडचणी असू नये म्हणून त्यांना नेहमी मदत करतात. प्रभागांमध्ये नव्हेच तर पूर्ण शहरामध्ये त्यांचे समाजकार्य खूप उल्लेखनीय आहे. म्हणूनच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. यावेळी उपस्थितांचा तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे व आमदार राजेशजी मोरे तसेच उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे बंडू पाटील यांच्या वतीने आभार मानण्यात आले.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून, तसेच आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजेशजी मोरे साहेब, आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम साहेब आणि तीन विधानसभेचे संपर्क प्रमुख विवेकजी खामकर, संतोषजी चव्हाण, सतीश मोडक साहेब, आमचे खंबालपटाचे ठाण्या वाघ बाळाशेठ उमेश शेलार, तसेच नकुलजी गायकर आणि सर्व आपली मंडळी, याच्यात भाजपचे आपले शशीधरन शुक्लाजी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व आपले मित्रमंडळी. मित्रो, वाढदिवस आज आपण म्हणजे माझा वाढदिवस तुम्ही साजरा करता हा माझ्यासाठी फार मोठी महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. जवळजवळ एक तास झाला तरी तुम्ही माझ्यासाठी बसून राहिले, खूप वेळ आपला अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार.
आपल्याला माहिती आहे का आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व माझ्यामध्ये एक चैतन्य निर्माण होतोय, एक मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढील आयुष्य जगण्यासाठी.
पार्टीला जाणार आहोत.
हे माझ्यासाठी भरपूर आहे, कारण आपल्याला माहिती आहे का परमेश्वर या संपूर्ण विश्वामध्ये भरलेला आहे, भरून राहिलेला आहे चैतन्य स्वरूपाने आणि आज सर्वांच्या हृदयामध्ये तोच चैतन्य आहे, सर्वांना चालवणार बोल बोलवणारा. आणि तुमच्या सर्वांचा जो आशीर्वाद, शुभेच्छा हे माझ्यासाठी फार मोलाचे आहेत. आता विवेकजीने सांगितले जास्त वेळ बोलू नका. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार, शतशः धन्यवाद, आभारी आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.